रक्षाबंधनसाठी हा असा मलाईदार पदार्थ फक्त आणि फक्त वीस मिनिटात तयार होतो, ते देखील कोणतीही पूर्वतयारी न करता. तर इथे मी यावेळेस रक्षाबंधनसाठी खास असा मस्त शाही तुकडा बनवला आहे. ब्रेड आणि रबडी यापासून बनवलेला हा शाही तुकडा खाताना अजिबात कोणालाही जाणवणार नाही की यामध्ये आपण ब्रेडचा वापर केला आहे. इतका छान मलईदार लागतो. नेहमीचे आपण तेच तेच गोडाचे पदार्थ बनवण्यापेक्षा काहीतरी जर तुम्हाला वेगळं करायचं असेल तर हा असा शाही तुकडा एकदा तरी जरूर करून पहा. मावा किंवा मिल्क पावडर याचा वापर न करता झटपट अशी मलाईदार रबडी बनवली आहे अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. तर यावेळेस रक्षाबंधनला असा हा शाही तुकडा तुम्ही नक्की करून पहा, खूपच जास्त छान लागतो. सुरुवात करूया आजच्या आपल्या मस्त अशा रेसिपीला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की हा शाही तुकडा कसा बनवला जातो ते. सर्वात अगोदर आपण रबडी करून घेणार आहोत. म्हणजे रबडी थोडीशी थंड झाली की पुढची प्रोसेस अगदी पटकन होते. इथे मी मेजरिंग कपचा वापर केला आहे. तुम्ही कोणतीही एखादी वाटी घरातली फिक्स करू शकतात, म्हणजे सर्व साहित्य त्याच वाटीने मोजून घेऊ शकतात. तर इथे कढई गरम झाली आहे, यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, म्हणजे दूध खाली कढईला लागलं जात नाही. आता मेजरिंग कपने दोन कप इथे मी गाईचं दूध घेतलं आहे. रबडी बनवण्यासाठी आपल्याला फुल फॅट दुधाची अजिबात गरज नाही. आता इथे मंद आचेवर दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध गरम होताना बाजूला जी मलाई येते कढईमध्ये ना, ती दुधामध्ये मिक्स करत जायची. चला आता दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर रबडी इथे आपण मस्त मलाईदार करणार आहोत, ते म्हणजे कस्टर्ड पावडरपासून. पोहे खायचा जो चमचा आहे ना, त्या चमच्याने फक्त आणि फक्त दोन चमचे तुम्हाला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. आता दुधामधलं अगदी थोडंसं दोन चमचे दूध मी त्या पावडरमध्ये घातलं आहे आणि अजिबात गुठळ्या न ठेवता छान असं एकसारखं मस्त मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा दूधसुद्धा मस्त गरम होत आहे. आता यामध्ये मी घालणार आहे पाव कप इतकी साखर. आपण दोन कप दूध घेतलं होतं, त्यासाठी पाव कप साखर अगदी योग्य प्रमाण आहे आणि रबडीला छान असा एक गोडवासुद्धा यामुळे परफेक्ट येतो. त्यानंतर इथे मी सात ते आठ केसरचे धागे घातले आहे, यामुळे एक छान फ्लेवर येतो आणि रंगसुद्धा मस्त येतो. सोबतच पाव चमचा मी वेलची पावडर घातली आहे. आता इथे मी सात ते आठ काजू आणि सात ते आठ बदाम घेतले होते, अगदी बारीक कापले आहे. यामधलं थोडंसं फक्त मी ठेवणार आणि बाकी सर्व काजू बदाम मी इथे दुधामध्ये घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची थोडी जाडसर अशी पावडरसुद्धा करून घालू शकतात. आता सर्व छान आपण हे एकजीव करून घ्यायचं. चमच्याने हे सतत असं हलवत असताना कढईला बाजूला जी मलाई जमा होते ना, ती सुद्धा दुधामध्येच मिक्स करत राहायची. यामुळे आपली जी रबडी आहे ना, ती छान मलाईदार होते. आता याला एक उकळी आली ना की आपण जे कस्टर्ड पावडरचं मिश्रण केलं आहे ते यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम फक्त मंद ठेवा, मोठ्या आचेवर ठेवू नका. तर इथे आपण हे कस्टर्ड पावडर आता थोडं थोडंसं यामध्ये घालून घेऊ आणि चमच्याने एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे जी आपली रबडी आहे ना ती छान अशी स्मूथ होते, अजिबात यामध्ये कुठेही गुठळ्या राहत नाही.
तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही झटपट रबडी करू शकतात. यामध्ये तुम्हाला मिल्क पावडर किंवा खवा वगैरे काहीही वापरण्याची गरज नाही. फक्त कस्टर्ड पावडरमुळे याला एक छान असा फ्लेवरसुद्धा येतो आणि मस्त थिकनेस येतो. तर इथे आता मंद आचेवर आपण सतत हे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याला एक थिकनेस येत नाही ना तोपर्यंत आपण हे हलवत राहायचं आहे चमच्याने. साधारण एक दोन ते तीन मिनिटं लागतात. दोन ते तीन मिनिटांमध्ये याला एक छान असा थिकनेससुद्धा येतो आणि आपली मस्त अशी मलाईदार रबडी तयार होते. तर आपल्या रबडीला एक छान रंग येण्यासाठी यामध्ये मी जो पिवळा रंग आहे ना तो फक्त चिमूटभर घातला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तर अवॉइड करू शकतात. आता रंग घातल्यावर आपण सतत हे असं हलवत राहायचं आहे. फक्त कढईला बाजूला जी सुद्धा मलाई जमा होते ना ती यामध्ये मिक्स करत राहायची. आता याला एक थोडा थिकनेस येईपर्यंत आपण सतत चमच्याने हे हलवत राहू. तर इथे एक तीन मिनिटं झाले आहेत आणि मस्त अशी आपली मलाईदार रबडी तयार झाली आहे. कशी ओळखायची तर हे पहा, चमच्याच्या मागे असा तुम्हाला दुधाचा एक जाडसर कोटिंग दिसत असेल, म्हणजेच मलाईचा एक कोटिंग दिसतो. याचाच अर्थ आपण जी रबडी बनवली आहे ना ती अगदी परफेक्ट बनली आहे. मी इथे गॅस बंद करून घेतला आहे. आता हे पहा, बोटाने यावर जर अशी एक लाईन येत असेल ना म्हणजे आपली रबडी अगदी परफेक्ट झाली आहे. यापेक्षा खूप जास्त तुम्ही तिला घट्ट करू नका, कारण जसजशी ती थंड होते यामधला गरमपणा कमी होतो ना तस तशी ती अजून थिक होत जाते. तर इथे आपली रबडी मस्त अशी तयार झाली आहे. याचा तुम्ही थिकनेस पाहू शकतात की अगदी परफेक्ट आहे, कारण आपल्याला शाही तुकडा बनवण्यासाठी अशीच रबडी हवी आहे. आता ही रबडी पूर्णपणे तुम्ही चमच्याने हलवून थोडीशी थंड करून घ्या, कारण जर तुम्ही थंड होण्यासाठी हे पातेलं असंच बाजूला ठेवलं ना तर रबडीवर एक पातळ मलाई येते आणि मग त्यामुळे आपल्या रबडीला एक परफेक्ट असं टेक्स्चर येत नाही. तुम्हाला एखादं रिच टेक्स्चर हवं असेल ना रबडीचं तर चमच्याने ती सतत अशा पद्धतीमध्ये हलवत राहा. यामधली जी गरम वाफ आहे ना ती बाहेर जाऊ देत, यामुळे काय होतं की आपली रबडी ना मस्त अशी तयार होते. आता यामध्ये मी पिस्ता नाही घातला, पण जर तुमच्याकडे पिस्ता असेल ना तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. चला इथे आपली रबडी थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची जी महत्त्वाची प्रोसेस आहे ना ती करून घेऊया. शाही तुकडा हा मस्त रसरशीत आणि खाताना एक छान फ्लेवर लागण्यासाठी आपल्याला इथे साखरेचं पाणी करायचं आहे. ते कसं करायचं हे पाहून घेऊ. मेजरिंग कपने यामध्ये मी अर्धा कप इतकं पाणी घातलं आहे. आता याच कपने आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. मी जे काही प्रमाण तुम्हाला सांगत आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. जितके आपण ब्रेड घेणार आहे त्या प्रत्येकासाठी हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. नुसतं साखरेचं पाणी न करता आपण याला एक मस्त फ्लेवरसुद्धा देणार आहोत. त्यासाठी मी तीन वेलची घातली आहेत आणि चार ते पाच केसरचे धागे घातले आहेत. यामुळे एक छान फ्लेवर येतो आणि आपल्या साखरेचा पाक आहे ना याला मस्त पिवळसर रंग येतो. आता आपल्याला मंद आचेवर यामधली जी साखर आहे ना ती पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. इथे आपण कुठलाही एक तारी वगैरे पाक अजिबात नाही करणार.
साखर विरघळली की त्यानंतर याला एक उकळी आली ना की साधारण फक्त मिनिटभर आपण हे असंच ठेवणार आणि मिनिटभरानंतर आपण गॅस बंद करणार. तर पहा, यामधली साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि छान अशी उकळी आली आहे. आता मिनिटभरामध्ये आपण गॅस बंद करून घेऊ. अजिबात पाक वगैरे करायची गरज नाही, फक्त आपल्याला इथे साखरेचं पाणी हवंय, पण त्याला थोडासा अगदी हलकासा चिकटपणा असला पाहिजे.
तर इथे परफेक्ट असं आपलं साखरेचं पाणी तयार झालं आहे. केसर घातल्यामुळे मस्त असा एक पिवळसर रंगसुद्धा आला आहे. चला आता इथे मी गॅस बंद करून घेतला आहे.
शाही तुकडा हा ब्रेडपासून बनला जातो, पण खाताना अजिबात तुम्हाला कळणार नाही की आपण ब्रेड खात आहोत. इथे मी मैद्याचा ब्रेड घेतला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचा ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आपण इथे पाच ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. आता याच्या कडा काढून घ्यायच्या. जरी हे पाच स्लाइस असले ना तरी याचे आपण अजून काप करणार आहोत, म्हणजे दहा आपले स्लाइस जे आहेत ते तयार होतील. या ज्या कडा आहेत ना याचा वापर तुम्ही ब्रेड क्रम्ससाठी करू शकतात. थोडंसं तव्यावर गरम करायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की मस्त असं आपले ब्रेड क्रम्स घरी तयार होतात. आता पहा, इथे अशा पद्धतीमध्ये आता उरलेल्या सर्व ब्रेडच्या आपण कडा काढून घेऊया. तर इथे सर्व ब्रेडच्या मी कडा काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला याचे पीस करायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाचे चार करू शकतात किंवा एकाचे दोन सुद्धा करू शकतात, पण मी अशा पद्धतीमध्ये एकाचे दोन स्लाइस करून घेत आहेत. हे असे स्लाइस पाहायला सुद्धा खूप छान वाटतात. तर आता आपण अशा पद्धतीमध्ये सर्व ब्रेडचे स्लाइस करून घेऊ. इथे आपले दहा स्लाइस तयार होतात. जवळजवळ चार ते पाच जणांसाठी अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल घातल्यानंतर यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर शाही तुकडा बनवण्यासाठी तुपाचा वापर केला जातो, पण खूप जास्त तूप यूज केलं ना तर आपल्याला ही रेसिपी खूप जास्त हेवी वाटू शकते आणि तूपसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये लागू शकतं. त्यासाठी तेलामध्ये एक दोन ते तीन चमचे फक्त तूप घालून घ्या. यामुळे शाही तुकड्याला मस्त तुपाचा एक फ्लेवरसुद्धा येतो. आता हे सर्व छान गरम झालं की त्यानंतर आपण ब्रेडचे जे स्लाइस केले आहेत ना ते एक एक करून यामध्ये घालून घेऊ. ब्रेडचे स्लाइस तळताना गॅसची जी आच आहे ती मंद ठेवायची आहे. मोठ्या आचेवर अजिबात हे तळू नका. आता आपल्याला मस्त असे डीप फ्राय करायचे आहेत आणि छान याला एक गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अलटून पलटून मस्त असे तळून घ्यायचे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हे तळायचे. जर तुम्हाला खूप जास्त ऑइली रेसिपी नको असेल किंवा खूप जास्त तेलाचा वापर करायचा नसेल तर तव्यावर थोडंसं तूप फक्त स्प्रेड करा आणि त्यावर तुम्ही अशा प्रकारे ब्रेड आहेत जे आपण कट केले आहेत ना ते दोन्ही बाजूने मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले तरी चालेल. हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कसं आवडतं. अशा पद्धतीमध्ये जरी केलं तरी सुद्धा हरकत नाही. तर इथे पहा, मस्त असे आपले ब्रेड छान असे फ्राय झाले आहेत, अगदी क्रिस्पी बनले आहेत. रंगसुद्धा पाहू शकतात, अप्रतिम असा रंग आला आहे. आता अशा पद्धतीमध्येच आपण बाकीचे ब्रेडसुद्धा तळणार आहोत. ब्रेड इथे तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी साधारण मिनिटाच्या आत छान असे क्रिस्पी होतात.
तर इथे सर्व स्लाइस मस्त अशा तळून झाल्या आहेत. रंगसुद्धा पहा मस्त आला आहे. नॉर्मली आपण जो एखादा टोस्ट खातो तो कसा छान कुरकुरीत असतो, अगदी हे ब्रेडसुद्धा असेच होतात. आवाजावरून तुम्हाला कळेल की इतके छान कुरकुरीत झाले पाहिजे. शाही तुकड्यावर जशी रबडी असते ना तसाच तो मस्त असा हा साखरेच्या पाण्यामध्ये आपण छान डीप केल्यामुळे रसरशीत लागतो. सोबत यामध्ये केसर आणि वेलची घातल्यामुळे त्याला एक सुंदर असा फ्लेवरसुद्धा येतो. फक्त एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की हे जे साखरेचं पाणी आपण केलं आहे ना हे थोडं गरम असलं पाहिजे, पूर्णपणे थंड नसावं, नाहीतर आपल्या ब्रेडचे तुकडे होऊ शकतात आणि ते अगदी नरम होतील, त्याला जराही क्रंचीनेस राहणार नाही. फक्त त्या गोष्टीची नक्की काळजी घ्या. इथे आपण जे ब्रेड तळून घेतले आहेत ना ते सुद्धा हलके गरम आहेत आणि सोबतच आपलं हे साखरेचं पाणीसुद्धा गरम आहे. आता यामध्ये एक एक स्लाइस घालायचा आणि साधारण तीन ते चार फक्त सेकंद तो दोन्ही बाजूंनी या साखरेच्या पाण्यामध्ये डीप करायचा आणि अशा प्रकारे ज्यामध्ये तुम्ही तो सर्व करणार आहे त्यामध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी हे गरम किती असावं तर ज्यामध्ये तुम्ही बोट ठेवू शकतात आणि तुम्हाला हलकं ते गरम जाणवेल ना इतकं ते गरम असलं पाहिजे. तर इथे पहा मस्त असा मी जो आपला ब्रेड आहे ना तो या साखरेच्या पाण्यामध्ये छान डीप करून घेत आहे. तर इथे सर्व स्लाइस साखरेच्या पाण्यामध्ये डीप करून घेतले आहेत आणि तुम्ही रबडीसुद्धा पाहू शकतात पूर्णपणे थंड झाली आहे. आता याचा टेक्स्चर पहा, जसं सुरुवातीला मी म्हटलं होतं की जसजशी ती थंड होते ना तस तशी ती घट्ट होते, तर इतकीच घट्ट असली पाहिजे, यापेक्षा खूप जास्त घट्ट करायची नाही. आता आपण हे जे ब्रेडचे स्लाइस इथे ठेवले आहे ना यावर ही रबडी काढून घ्यायची. तर पहा अगदी मस्त अशी आपली ही रबडी झाली आहे, अगदी घट्टपणासुद्धा परफेक्ट आला आहे. दूध आणि कस्टर्ड पावडरचं आपण जे प्रमाण घेतलं होतं ना अगदी परफेक्ट होतं, त्यामुळेच आपली रबडी पहा मस्त अशी मलाईदार बनली आहे. तर इथे हा शाही तुकडा खाण्यासाठी खरंच सांगते तर अप्रतिम लागतो. साखरेमध्ये डीप केल्यामुळे ना त्याला हलकासा एक क्रंचीनेससुद्धा येतो आणि वरून आपण जेव्हा ही रबडी घालतो ना तेव्हा खरं जाऊन हा शाही तुकडा खाण्यासाठी अप्रतिम लागतो. रक्षाबंधनसाठी काही गोडाचा वेगळा पदार्थ बनवायचा असेल ना तर त्यासाठी असा शाही तुकडा नक्की करा. घरातले सर्व मंडळी अगदी आवडीने खातील इतका हा चविष्ट लागतो. तर इथे वरून सर्व रबडी मी इथे घालून घेतली आहे. आता यावर आपण जे बाजूला काजू बदाम ठेवले होते सुरुवातीला ते घालायचे. तुमच्याकडे जर पिस्ता असेल ना तर अगदी बारीक कापून पिस्ता सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. इथे सजावटीसाठी मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या यावर घातल्या आहेत. तर मस्त असा आपला अगदी रसरशीत शाही तुकडा तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर हा शाही तुकडा बनवला असेल ना तर तो तुम्हाला कसा वाटला ते देखील मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.